Hello guys, good morning. आज मी करत आहे कांद्याची पात. मस्त अशी मस्त हिरवीगार कांद्याची पात करते आहे. मी कांद्याची पात घेतलेली आहे, त्याला चिरून घेतलेलं आहे, एक टमाटर घेतलेलं आहे. आता मी हे कांदे पण त्याच्यात टा ॲड करणार आहे. मस्त आता ह्या कोथिंबीरला मी सोलून घेणार आहे मस्त, आणि एक मिरची टाकणार आहे हिरवीवाली. आणि मस्त बघा माझं हे वांगं असं मस्त भाजून घेतलेलं आहे मी. बघा वांग्याला मस्त भाजून घेत आहे मी मस्त खालीवर करून मस्त. आणि आता मी भरीत करते आहे वांग्याचं. मस्त हिरवंगार अशा हे कांद्याची पात वगैरे मी चिरून घेतलेली आहे. आता कोथिंबीर चिरते आहे मी, मिर्च मिरची पण चिरते आहे मी. आता टमाटा चिरते, सगळं चिरते आणि मग मस्त कांद्याची पात बनवते. बघा मी आता हिरवीगार आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते आहे कांद्याची पात. मस्त एक टमाटर घेते मी आता आणि मस्त आता त्याला पूर्ण सोलून घेते, याला पण कोथिंबीरला मस्त, आणि मस्त कांद्याची पात करते आहे बघा.